की आता आंदोलनांतर प्रेशराईज केलं जात आहे त्याची तुम्हाला माहिती मिळत आहे काय नेमकं घडतंय कुणाकडनं प्रेशन नाही आंदोलनाच्या अगोदरपासूनच थोडं म्हणजे आता संचालक होते ते पण सांगायचे बँकेत ते नका तो काही अडचणी आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं म्हणून हे कुठं लीक होणारी सप्टेंबरपर्यंत जाण्याची व्यवस्था करा आपल्या व्यवस्थित काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरावर मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो तो कुठं अडचण निर्माण होईल काय होईल कसा बंदोबस्त करता हे थोडं सुरुवात झाली आणि त्यामध्ये अपेक्षितही होतं आता ते राजकीयदृष्ट्या हे करतातच जनक इथे काही नवल नाही आहे पर आम्हाला ते अपेक्षितही आहे आणि आमच्या मायनं पाहिजेच सांगितलं आता सार्वजनिक जीवनात येणार भगतसिंहासारखा रो म्हणजे ह्या सगळं झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे आमचे सत्व तपासणीचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघवा